नाव दिलेलं आहे अक्षर संस्कार शिबिर आणि दुसरं नाव आहे अक्षर पेरणी शिबिर. अक्षर पेरणी म्हणजे पेरणी करायची, तिथून तुम्ही त्याला खत पाणी घालणं, त्याला वाढवणं हे तुमचं काम आहे. एकाच दिवसामध्ये बदल होणं शक्य आहे का? मी जवळजवळ तिसरी पासून एकोणीसशे त्र्याऐंशी पासून अक्षर गिरवत गिरवत आलेलो आहे. तेव्हा माझी अक्षरं आत्ता अशी झाली. केव्हापासून? एकोणीसशे त्र्याऐंशी पासून तीस चाळीस वर्ष झाली किंवा त्याहून अधिक वर्ष झाली आहेत. मग तेव्हा कुठेतरी त्या अक्षराला रूप येतं. आता त्याचं महत्त्व सुद्धा आपण बघून घेणार आहोत. आता यामध्ये दहा गट केलेले आहेत मी अक्षरांचे, ते गट सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्हाला जेवढा वेळ आहे, आता आठ ते अकराचं आपलं ठरलेलं होतं, काही वेळ असेल किंवा काही काही टाइममध्ये थोडा मागं पुढे झालेला आहे, त्यामध्ये आपण ॲडजस्ट करूया. आता नऊ वाजलेले आहेत, ठीक आहे. नऊ ते अकरा या दोन तासामध्ये आपण बेसिक स्ट्रोक्स, सुरुवात, पेरणी त्याला म्हणतो आपण, संस्कार त्या पद्धतीने करायचं. अक्षर म्हणजे काय कोण सांगेल मला? तुम्हाला जे उत्तर येतं ते सांगायचं, चुकीचं बरोबर काही विचार करू नका.
तिची फोड करून बघा की काय सांगितलं की.
किंवा तुम्हाला फोड करा किंवा आहे योग्य असा आकार आहे, आकार आहे ना. तुम्ही उभा राहिला तुमचा एक वेग-, वेगळा आकार आहे, तुमचं नाव आहे तुम्हाला, योग्य असा ध्वनी आहे त्याला, त्याला आपण म्याव म्याव म्हणतो, बरोबर आहे ना? काय म्हणतो याला? अ म्हणतो का? म्याव म्याव क्याव म्याव म्हणतो. तुम्ही उत्तर दिलात तर मी पुढे कंटिन्यू हे बोलणार, नाहीतर नाही. त्याला काय म्हणतो आपण? चाव म्याव म्हणतो. हसा तरी की, काय असं सांगितलं सर आल्यानंतर कोणी बोलायचं नाही, हसायचं. मी हसवणार आहे पण शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला नकला वगैरे करून दाखवणार आहे. त्याला आकार आहे आणि त्याला शेवटचा भाग क्रम आहे. आपण अक्षर लिहित असताना या पद्धतीने लिहितो, बरोबर आहे ना? चुकीचा आहे. योग्य असा क्रम आहे. क्रम कसा आहे? A to Z. नाव आहे अक्षर पेरणी. अक्षर पेरणी म्हणजे पेरणी करायची, तिथून आहे हे कोणता आहे? काय झालं हे पूर्ण?
खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे.
व्याकरणाचा लहानात लहान घटक की ज्याला योग्य असा आकार आहे त्याला आपण अ म्हणतो.
आ जाओ पतंग लेके, अपने ही रंग लेके, आसमां का शामियाना आज हमें है सजाना.
काही ते अच आहे पण दुसरं तोंड अक्षर म्हणजे व्याकरणातला लहानात लहान घटक.
क्यों इस कदर हैरान तू, मौसम का है मेहमान तू। हो दुनिया सजी तेरे लिए, खुद को जरा पहचान तू। तू धूप है छम से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां, तेरी तो मंजिल है वही।
या ठिकाणी काय होत आहे? सरासरी. त्यानंतर अक्षर, अक्षर नंतर बारा त्रिक अवयव, बारा म्हणजे वाक्य आणि पॅरेग्राफ, पाच ओळीचा पॅरेग्राफ अशा पद्धतीने काम.